मी दिलीप रामभाऊ कोकाटे, मुक्काम पोस्ट चिचोंडी पाटील, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आमचे येथील चिचोंडी पाटील येथील अं, सरपंच शरद खंड- श्री शरद खंडू पवार यांनी आमचे एस टी स्टँडवरती एक जुना रस्ता होता, त्या रस्त्यावरती अं, एक अं, महेंद्र कुमार नालकुल, शहीद अं, महेंद्र कुमार नालकुल यांचा फोटो लावला आणि हाडाचे अं, ही डॉक्टर होते त्यांचा फोटो लावून तिथं गणपती बसवला सुरुवातीला. आणि मग ते गणपती काढून तिथं शेड, अं, पत्र्याचं शेड मारून तिथं हरिओम रिअल इस्टेटचं ऑफिस टाकून अतिक्रमण केलं ते एस टी स्टँडच्या जागेवर. आणि त्यांच्या राहत्या बंगल्याच्या समोर पण त्यांनी जो रस्ता होता नांदूर रस्ता, त्या रस्त्यावर असं कॉन्क्रीटचा रॅम्प टाकून तिथं ट्रॅक्टर वगैरे मोटरसायकल लावून रस्त्याला अडथळा केला. त्यांच्या बंगल्याच्या पश्चिम बाजूला असा जिल्हा परिषदने कॉन्क्रीटचा रस्ता केलेला होता, त्या रस्त्यावर सार्वजनिक रस्त्यावर दावण बांधून जनावरं बांधून वाहतुकीस अडथळा तयार केला आणि ती दावणही अद्याप काढली नाही. दोन हजार वीस पासून पाठपुरावा करतो मी, तरी पण अद्याप ती काढलेली नाही. आणि शासनाच्या पैशातून अं, दहाव्याच्या ठिकाणी प्रवचन सभा मंडप आहे, त्याच्यावरती शासनाच्या पैशातून हे केलं, काम केलं, तरी पण स्वतःच्या नावाचे फलक लावले. आणि त्याच्या संदर्भात बी डी ओकडं हे करून बी डी ओने आदेश देऊन ते फलक अद्याप काढलेले नाहीत. तर आमची मागणी आहे का हे सगळे अतिक्रमण काढून ते फलक तात् लगेचच्या लगेच काढण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे.
पुढचं पुढचं पाऊल करायचं, पुढचं पाऊल करायचं.
हम्म? आमरण उपोषण.